डबल चिन बघ.
कुठे डबल चिन आहे रे? याला डबल चिन बोलतात का? माझ्या फेऱ्या घालतायत, त्यांना धाडस होत नव्हतं की उठ बनव आता 10 मिनिटं झाली. दिवाळीची जी काही मी साडी घेतली होती, जी मी लक्ष्मीपूजनाला घालणार होते.
डबल चिन बघ.
कुठे डबल चिन आहे रे? याला डबल चिन बोलतात का? अहो डबल चिन आहे काही.
खाली बघ जरा, खाली बघ आता, खाली बघ.
हा खाली. अरे केस का वाकडे करायला लागलाय?
खाली नीट खाली बघ नीट. हा, हे बघ.
हा. अरे खाली हे बघ, या एज मध्ये ना प्रत्येक स्त्रीनं हे असं केलं ना तर थोडंफार असं दिसतंच की आज अशी थोडीशी आली आहे मला डबल चिन, नाही असं म्हणता येत नाही. हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांच्या एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि ही प्रितीशची रोजची तक्रार आहे की मम्मी तुझी डबल चीन वाढत चालली आहे. बघा मी इतक्या लवकर उठते, एक्सरसाइजला जाते, काल तर मी योगा पण केला. हसतोय हा तिकडून तो <laughs> हसतोय कारण मी आज योगा नाही केलेला. रात्री बिग बॉस त्यांनाच लावलं, मैत्रिणीला भेटून आलो, तुम्ही पाहिलं. आणि त्यानंतर ना 12-12:30 पर्यंत आम्ही ते बघत राहिलो. मग कसं उठणार ना. आणि आपल्यापैकीच एका मैत्रिणीने कमेंट केली होती की तू डिटेलमध्ये व्लॉग शेअर कर की कसं कसं टाइम मॅनेज करते तू आणि लवकर उठायचं असेल तर काय शेड्यूल असतं. तर मी नक्कीच ते शेअर करायचा प्रयत्न करेन. आणि अजून सुद्धा माझं ना हे ट्रायल एरर बेसिसवरती हा सगळा प्रयोग सुरूच आहे लवकर उठण्याचा. म्हणजे कसं आहे की डायरेक्टच आपण 4ला उठायचं असं नाही होऊ शकत. एखाद्या दिवशी आपल्याला कुठे जायचं असतं तर ते एक्सेप्शनल असतं, ते त्यावेळेला उठावंच लागतं, म्हणून आपण उठतो आठवणीनं आणि तसं आपल्या मेमरीमध्ये ते फिट असतं की नाही आपण नाही उठलो तर हे पुढचं सगळं नाही होणार. पण डेलीचं कसं आहे ते मी अजून मॅनेजच करते. आता आज मला नाही उठणं झालं कारण काल लेट झोपले. तर आम्ही आज सगळेच 8 वाजता उठलेलो आहोत. ब्रेकफास्टमध्ये चहा आणि टोस्ट होते, आहोंच्या हातचा चहा ॲज युजल, शनिवार रविवारी त्यांच्याच हातचा असतो. तर आहो या ना इकडे जरा, चकाचक होऊन आलेत आहो. आहो आणि प्रितीश मस्त.
अरे मिरर मध्ये होतं दिसते.
तिकडे बघायचं असतं, म्हणजे मोबाईल मिररमध्ये जो मोबाईलचा कॅमेरा दिसतो ना तिकडे पाहायचं.
हा हा.
तर आजचा आमचा प्लॅन असा असा आहे की मेथीचे ठेपले मी बनवणार आहे. आणि एका मैत्रिणीने कमेंट केली होती की मुलचंदची साडी चांगली आहे का, तर तीही आज मी चेक करणार आहे आणि ते मी ऑन कॅमेरा करणार आहे. म्हणजे मुलचंदच्या साड्यांचा कलर सुटतो ब्लाऊज पीसचा असं आपल्याला, हां, तर ना ते ब्लाऊज पीस कट करूया, पाण्यामध्ये मिक्स करून, मिक्स म्हणजे डीप करून बघूया की कलर सोडतोय का.
बऱ्याच जणांचं म्हणणं आहे चेक करू. Normal wash, cold water wash.
हां, नाही पूर्ण वॉश नाही करणार, जस्ट डीप करून बघणार, लगेच कळतं की ते कलर सोडतोय का कपडा. हलके कपडे असतात ना ते कलर सोडतात.
Okay.
आणि ब्लाऊज स्टिचला कुठं देते, तुझे ब्लाऊज खूप ॲक्युरेट असतात, परफेक्ट फिटिंग असतं, अशीही कमेंट होती. तर तेही मी आज शेअर करणार आहे की मी कुठे देते एक्झॅक्टली ब्लाऊज स्टिचिंगला. आणि असं बरंच काही असणार आहे. इथून पुढचा मी माझं दिवसभराचं रुटीन शेअर करणार आहे. आणि चला मग आजचा हा व्लॉग कंटिन्यू बघत राहा. चला मेथीचे ठेपले बघूया कसे बनणार आहेत.
भूक लागली खूप, चला.
चला चला चला.
गुजराती स्टाईल मेथीचे ठेपले बनवण्यासाठी मेथी निवडून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर एकदम बारीक बारीक चिरून घेतली. त्यामध्ये गव्हाचं पीठ आणि थोडंसं बेसनचं पीठ ॲड केलं आहे आणि आता दही मिक्स करते. दही घरचं लावलेलं नव्हतं, त्यामुळं विकत आणलेलं गोकुळचं दही मी ॲड केलेलं आहे. इथे थोडीशी हिंग पावडर, लाल तिखट ॲड करते. आज लेट उठलो आहोत, त्यामुळं वेगळा ब्रेकफास्ट नव्हता, पण आता हाच ब्रेकफास्ट, हाच लंच आणि हेच डिनर असणार आहे. तर म्हणूनच थोडेसे जास्त मेथीचे थेपले बनवते मी इकडे. एक अख्खी मोठीच्या मोठी मेथीची जुडी मी इथं वापरते आहे. आणि आता बघू शकता यामध्ये मी हळद ॲड केली आणि ओवा खूप सारा हातावरती घासून त्यामध्ये ॲड केला, ज्याने छान असा फ्लेवरही येतो आणि हे पचायला हलकेसुद्धा होतात. तीळ ॲड केलेला आहे आणि चवीनुसार मीठ, थोडंसं 2-3 टेबलस्पून तेलसुद्धा मी यामध्ये ॲड करते. अधूनमधून हे असे मेथीचे थेपले मी करत असते. आज मी यामध्ये साखर टाकायला विसरले. थोडीशी साखर किंवा थोडासा गूळ त्यामध्ये ॲड केला तर चव अगदीच छान येते. हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण याची ही पेस्ट करून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये ना जितकं ॲडजस्ट होईल तितकं पाणी थोडं थोडं ॲड करत हे मळून घ्यायचं आहे.
1 वाजून 5 मिनटं होत आहेत. हां, ते जे मी पीठ भिजवलं ना थेपल्यांचं, ते जरा प्रॉपर भिजायला लागतं म्हणून मी झाकून ठेवलंय आणि बसले विंडोमध्ये मोबाईल घेऊन ॲज युजल. तर आहो समोरून माझ्या फेऱ्या घालतायत, त्यांना धाडस होत नव्हतं की उठ बनव आता 10 मिनटं झाली आहेत. <laughs> कसं असतं, सकाळी <laughs> सकाळी लवकर उठून चपाती आणि कशाचा तरी एखादी रस्सा भाजी करून ठेवलेलीच बेटर असते यांच्यासाठी. खूप अशी खादुडी माणसं आहेत आमच्या घरातली, खादुडी. जरी ही हेल्दी फिट दिसत असली ना तरी एक नंबरची ही खादुडी माणसं आहेत बरे का. तर फायनली तवा ठेवलाय मी.
आज माझ्याकडून ही कणिक मळताना पाणी थोडंसं जास्तच झालेलं आहे, कारण यामध्ये मेथी असते. तर मेथीचं जे काही पाणी असतं त्यामुळे सुद्धा ही कणिक मळताना थोडीशी घट्टसरच मळायला लागते, कारण जेव्हा आपण ती भिजायला ठेवतो एक 10-15 मिनटं, त्यानंतरसुद्धा ती थोडीशी सैलसर होत असते. आणि हे आज माझ्या डोक्यातच नाही आलं. तर बघू शकता इथे थोडंसं पातळ झाली आहे कणिक, पण तरीसुद्धा मी ॲडजस्ट केलेलं आहे. चव मात्र अतिशय भन्नाट होती ॲज युजुअल. मेथीची साधी भाजी बऱ्याच मुलांना आवडत नाही, तसेच प्रीतीचं सुद्धा आहे. त्याला नॉर्मल भाजी मेथीची नाही आवडत, पण मी जबरदस्ती करते म्हणून आता त्याला सवय लागली आहे की रात्रीच्या जेवणामध्ये आमच्याकडे भाकरीसोबत मेथीची भाजी असते. शक्यतो मी टिफिनला द्यायचं टाळते. तर मेथी ही अशा पद्धतीने थेपल्यामध्ये किंवा पराठ्यामध्ये मुलांना आपण खाऊ घालू शकतो. आणि मेथीचे खूप सारे फायदे आहेत, जसं की मेथी डायबिटीजवाल्यांना खूप चांगल्या प्रकारे मदत करते शुगर लेवल कंट्रोल ठेवण्यासाठी आणि तसंच केसांच्या प्रॉब्लेमसाठी मेथी हेल्प करते. फायबर जास्त प्रमाणात असल्यामुळे डायजेशन सिस्टमसुद्धा सुधारते आणि थंडीत मेथी खायला हवी. सुट्टी दिवशी या दोघांना हे असं गरम गरम करून खाऊ घालायला खूप भारी वाटतं. एक वेगळं मानसिक समाधान मिळतं की आपण असं बनवत असतो आणि हे दोघं असं आवडीनं आपल्या पदार्थांचं कौतुक करत एन्जॉय करत असतात. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनासाठी आणलेली ही झेंडूची फुलं. लक्ष्मीपूजन तर काही झालं नाही, त्यामुळं खूप सारी ही फुलं शिल्लक होती. त्याचमुळं आता रोज देवाला असं या झेंडूच्या फुलांनी सजवलं जाते. संडेला खरं तर दुपारी काहीही काम होत नाही. जेव्हा लंच होतं त्यानंतर कितीही प्रयत्न केला तरी झोप येतेच. आज तर चक्क दही खाल्लं होतं. दही खाल्ल्यानंतर गुंगी येणार नाही असं होऊच शकत नाही.
दुपारी मेथीचे जे काही थेपले बनवले होते ते दह्यासोबत खाल्ले आणि सुट्टी असेल आणि दही खाल्लं तर पेंगायला होतंच ना. आणि त्यात आहो आणि प्रितीश गेले त्यांच्या मित्राकडे आणि मी मात्र बसले पेंगत, काहीच काम नाहीये, म्हणजे झालंच नाही. तर ठीक आहे, जाऊ द्या, सुट्टी आहे तशी ही. आज दिवाळीची जी काही मी साडी घेतली होती, जी मी लक्ष्मीपूजनाला घालणार होते आणि मग दाखवणार होते तुम्हाला, तसंही मी जेव्हा जरतरीमध्ये शॉपिंगला गेले होते तेव्हा ती नेसून तिथं बघितली होती, दाखवलेली होती. पण तरीसुद्धा आज मी डिटेलमध्ये ती तुम्हाला दाखवणार आहे, जरतरीची माझी दिवाळीची साडी. आणि जी काही आपण मुलचंदची साडी मी आणली ना, तर त्या साडीचं सुद्धा मी जसं म्हटलं तसं ना थोडासा कपडा कट करून पाण्यात भिजवून बघायचा आहे ब्लाऊजचा, की कलर तरी सोडत नाही ना. तर माझी दिवाळीची साडी बघा, हा कलर कसा वाटतोय? चांगली आहे. तर ही अशी साडी आहे आणि यामधलं ब्लाऊज पीस त्यांनी कट करून दिलेलं होतं आणि हे पिको फॉल वगैरे त्यांनीच सगळं फिनिशिंग करून जरतरीवाल्यांनी दिलेलं आहे. फक्त हे नंतर आम्हाला डंझो करून ऑर्डर करावं लागले, मागवावं लागले. हे गोंडे होते का त्यांनी लावून दिलेत रे? लावून दिलेत. वाव, तेच म्हटलं काहीतरी चेंज वाटतंय साडीमध्ये. तर हे गोंडे नव्हते, त्यांनी लावून दिलेत आणि हे ते फ्री ऑफ कॉस्ट करून देतात.
कशी वाटते साडी? चांगली? तर मी ना विचार करते की सेम कलरचा जो ब्लाऊज दिलाय तो पण जाऊ शकतो, हा पिंक पण जाऊ शकतो, येल्लो पण जाऊ शकतो. माझ्याकडे जो पिंकचा वर्कवाला ब्लाऊज आहे तो यावरती जाऊ शकतो का? जाईल, आरामात जाईल,
ट्रायल करून बघ.
है ना तो ब्लाऊज. मग याच्यावरचा एक ब्लाऊज स्टिचिंगला द्यायचा आहे. हा, तर ही जरतरीची साडी जास्त काही महाग नाही आहे. ही 1950ची साडी आहे. आम्हाला डिस्काउंट करून 1850 रुपयाला मिळालेली आहे. छान ना? आणि हीच ती मूलचंदची साडी जिचा आपल्याला आता ब्लाऊज पीस कट करून बघायचा आहे. आणि खरं तर ना हिचं सूत पण काही वाईट नाही बरं का, चांगलं आहे. मला तर असं वाटतंय की या साडीपेक्षा हीच साडी छान दिसणार आहे नेसल्यावर. हीच साडी छान दिसणार आहे.
चंद्रकोर.
हां, मला नाही वाटत कलर सोडेल, पण तरी पण ब्लाऊज स्टिचला देण्यापूर्वी बघूया. मी याच्यावरती ना एक याच्यावरती येलो स्लीवलेस पण छान दिसेल आणि हा बेबी पिंक स्लीवलेस सुद्धा ह्याच्यावरती छान दिसेल, है ना. आता विचार करतेय काय करू. याच्यावरती गोल्डन सुद्धा जाऊ शकतो. आणू का मी गुलाबी ब्लाऊज तो वर्कवाला होते का बघूया आपण याच्यावरती.
हो.
हां, तोपर्यंत तुम्ही याचं कट करता कपडा थोडासा.
कट कर.
ऐका ना, हे जे धागे आहेत ना हे काढून पाण्यात सोडले तरी कळेल का? का नाही कळणार? नाही कळणार ना तसं कलर सोडते की नाही हे.
हम्म. नाही नाही करणार.
त्याचं ब्लाऊज पीस काढलेलं नाहीये ना
डाग आहे का नाही त्यात?
असतो हा, काय ब्लाऊज पीसच आहे हा.
किती कट करायचं, किती कट करायचं, कसं काय
ते इथून असतं ना.
आहे का त्याला?
हे बघा इथून असतं इथपर्यंत, पण ते टेलरकडूनच कट केलेलं बरं.
बरं राहील असं मला वाटतं.
हे आहे असंच आपण हे असं कोपरा कॉर्नर पाण्यात बुडवून बघूया.
पाण्यात बुडवून बघू.
चला घेऊन येते मी पाणी.
मग.
थोडा वेळ ठेवून बघूया ना. नाही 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 सोडत कलर.
थोडा वेळ ठेवून बघ ना पाण्यात.
घामानं जर का कलर सोडत असतील ब्लाऊज पीस.
आणि ह्याच्यात थोडं डिटर्जंट टाकलं तर?
नाही हो, घामानं जर का कलर निघत असेल तर असा निघायलाच हवा ना पाण्यानं, का असं काही नाही?
बरोबर आहे.
हे बघा नाही सोडत.
नाही सोडत आहे. दिव्या स्टिचला.
ओके, चलो आवरो.
आवरो. देवरा.
सॉरी मैत्रिणींनो, आजही टेलरकडे जाणं झालं नाही. मी रोज हे पोस्टपोन करते आहे. येणाऱ्या वीकमध्ये मात्र मी नक्की जाईन. चला आता आम्ही मूवी एन्जॉय करतो आणि याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. बाय.